नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण 1 मे महाराष्ट्र दिनाविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन व्हिडिओ, कविता आपणास प्रथम मिळून जातील. चला तर मग 1 मे महाराष्ट्र दिनाविषयी आपण माहिती ऐकूया. मित्र हो, प्रतिवर्षी 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून सर्वत्र उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. हा दिवस महाराष्ट्राच्या मराठी भाषिक राज्याच्या निर्मितीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. 1960 साली महाराष्ट्र एक स्वतंत्र राज्य स्थापन झाल्याचा हा दिवस आहे. मराठी भाषा आणि संस्कृतीचे वैभव लक्षात ठेवण्याची आणि राज्याचा समृद्ध वारसा जतन करून समजून घेण्याची संधी हा दिवस देतो. विशेष म्हणजे गुजरात राज्याचाही हा स्वतंत्र राज्य स्थापनेचा दिवस आहे. मित्र हो, स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर काही काळ गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन्ही राज्य मुंबई प्रांताचे भाग होते. त्यावेळी या मुंबई प्रांतात गुजराती आणि मराठी भाषिकांची संख्या अधिक होती. दोन्ही भाषावार प्रांतरचनेमुळे गुजरात आणि महाराष्ट्र या दोन्ही वेगवेगळ्या राज्यांची त्यावेळेस घोषणा करण्यात आल्या होत्या. तदनंतर 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. त्यामुळे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन सर्वत्र साजरा केला जातो. आता आपण कोणत्या कायद्यानुसार महाराष्ट्राची आणि गुजरातची निर्मिती झाली हे पाहूया.
राज्य पुनर्रचना कायदा 1956नुसार भाषांच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा परिभाषेमध्ये केल्या गेल्या. या कायद्याचा परिणाम म्हणून जे मुंबई राज्य निर्माण झाले ते मात्र वेगवेगळ्या मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रांचे म्हणून बनले होते. संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई राज्याचे दोन राज्यांत विभाजन करण्याच्या चळवळीत मात्र आघाडीवर होती. एक भाग जिथे लोक प्रामुख्याने गुजराती आणि कच्छी बोलतात आणि दुसरा भाग जेथे लोक प्रामुख्याने मराठी आणि कोकणी बोलतात. मित्र हो, 25 एप्रिल 1960 रोजी भारतीय संसदेने लागू केलेल्या बॉम्बे पुनर्रचना कायदा 1960 नुसार या चळवळीचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती झाली. हा कायदा 1 मे 1960 रोजी अंमलात आला. आता आपण महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा इतिहास जाणून घेऊया. 21 नोव्हेंबर इसवी सन 1956 दिवशी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण होते, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले. त्यामुळे मराठी माणसे चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनांमुळे कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन समोरील चौकात येण्याचे नियोजन केले आणि त्यावेळेस नियोजन त्यांचे झाले. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूनं चर्चगेट स्थानाकडून व दुसऱ्या बाजूने बोरी बंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र अढळ सत्याग्रहीमुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी झाले आणि पोलिसांना गोळीबाराचा आदेश मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला.
गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मा झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे व मराठी माणसाच्या आंदोलनामुळे सरकारने नमते घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. त्यानंतर 1965मध्ये या जागी हुतात्मा स्मारकांची उभारणी करण्यात आली. अशा प्रकारे भारतातील एका महान अशा राष्ट्राची म्हणजेच महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. म्हणूनच त्या दिवसाच्या स्मरणार्थ आपण दरवर्षी 1 मे हा दिवस महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस म्हणून महाराष्ट्रात आनंदाने उत्साहाने साजरा करतो. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्र दिन जिथे जिथे देशांत परदेशांत महाराष्ट्रीयन लोक राहतात तिथे तिथे हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी सर्वत्र सरकारी सुट्टी असते, परंतु ध्वजारोहण शाळांमध्ये, मंत्रालय, शासकीय ठिकाणी मात्र ध्वज उभारला जातो. अशा प्रकारे आज आपण सर्वांनी 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापनेची माहिती ऐकलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत पाहिला आणि ऐकला त्याबद्दल मी कवयित्री आणि लेखिका अर्चना सुतार आपले मनपूर्वक आभार मानते. चला तर मग अशाच नवनवीन माहितीसाठी, चांगल्या विचारांचे व्हिडिओ, कविता पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलला जोडून राहा. आणि पुन्हा एकदा सांगते की शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील येणारे नवनवीन विषयावरील व्हिडिओ, कविता प्रथम मिळून जातील. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.